परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया गंगाधर मोरजे यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंद यांचे स्वरूप आणि ज्ञानदेवांचे आत्मरूप सामाजिक संदर्भ या लेखाचा भाग दुसरा. स्वामी स्वरूपानंद स्वरूपात किती आणि कसे विलीन एकरूप झाले होते त्यासंबंधीचं आकलन करून घ्यायचं असेल तर संजीवनी गाथेतून अनेक अभंग रचना काढून दाखवता येतील. विस्तारभयास्तव पृष्ठ 111 वरील अभंग नमुन्यादाखल देणं उचित ठरेल. तो अभंग असा: भूत भविष्याचे मान आम्ही नेणो वर्तमान, सदा सर्व काळ जाण आत्मरूपी सावधान, आम्ही ठाईची निर्गुण आम्हा कैचे जन्ममरण, स्वामी म्हणे आत्मपणे आम्हा सर्वत्र नांदणे. स्वामी स्वरूपानंद स्वरूपाशी एकरूप कसे झाले होते ते सांगताना म्हणतात, देवभक्त आणि नाम झाला त्रिवेणी संगम, करू भक्तिभावे स्नान धन्य पावन जीवन, भेदभाव अमंगळ दूर सारूया सकळ, रामकृष्ण हरी मंत्र उच्चारूया अहोरात्र, भक्तनामी आनंदला देव अंतरी तोषला, देवभक्तासी एकांती स्वामी म्हणे पडे मिठी. स्वामी स्वरूपानंदांचं स्वरूपानंदी विलीन होणं किंवा तत्वता हरिरूप होणं म्हणजे नेमकेपणानं काय असतं ते स्पष्ट करून सांगत असताना ते लिहितात, हरिरूप ध्याता हरिनाम गाता हरीची तत्वता झालो आम्ही, आत्मरूप आता आघवा संसार ठेडी येर झार एकसरा, पावलो नैष्कर्म्य देही विदेहत्व डोळा परतत्व देखियेले, स्वामी म्हणे राहू भक्तिसुखी लीन हरीसी अर्पून भोग मोक्ष. इथे हरीला भोग मोक्ष अर्पून आपण भक्तिसुखी लीन झालो आहोत असं स्वामीजी उघडपणे सांगतात. स्वरूपी स्वतः लीन होऊन जाणं, परमेश्वरात एकरूप होऊन जाणं हे त्यांचं अंतिम उद्दिष्ट असल्याचं जाणवतं. त्यांना व्यक्तिगत लीन होणं उचित वाटतं. म्हणजे असं की जे काही परमतत्व आहे त्या तत्वात व्यक्तीनं संपूर्णतः विलीन होऊन जाणं त्यांना म्हणजे स्वरूपात विलीन होणं असं अभिप्रेत आहे. याच अभंगात आत्मरूप नैष्कर्म्य, आघवा संसार, परतत्व आदी ज्ञानदेव परंपरेतील शब्दसारणी ते योजतात.
ज्ञानदेवांना गुरुपरंपरेनुसार सहज मिळालेल्या आत्मज्ञान शिकवणुकीत स्वरूपात लीन होऊन जाणं अभिप्रेत आहे. पण ज्या समाजात, स्थळकाळात, युगधर्मात तुम्ही वावरता त्याचा उद्धार, त्याला मोहरे लावून अवघाची संसार सुखी करण्याची महत्त्वाची जबाबदारी विभूतींवर असते. प्रत्येक व्यक्ती आध्यात्मिक, सामाजिक आदी पातळीवर सुधारली तर आध्यात्मिक सामाजिकदृष्ट्या सर्व समाज सुधारेल हे जसं खरं, तसं सर्व समाज सुधारला तर प्रत्येक व्यक्ती सुधारलेली असेल हेही खरं. कोणत्या दिशेनं विभूतीनं प्रयत्नशील राहायचं ते विभूतीतील आत्मिक सामर्थ्य आणि सामाजिक जाणीवेवर अवलंबून असेल. ती विभूती ज्या काळात आणि स्थळात वावरत असेल त्यावर अवलंबून असेल. स्वोद्धार आणि आत्मोद्धार ह्या परस्परावलंबी बाबी आहेत. एक मोठी आणि दुसरी लहान असा तो भाग नाही. ज्ञानदेव आणि स्वामी स्वरूपानंद यांच्या आत्मरूप आणि स्वरूपातील नातेसंबंध असे उलगडता येतात. ज्ञानदेवांचं ज्ञानदेवी सांगणं हे सकळ लोकसंस्था रक्षणीय सर्वथा अशा स्वरूपाचं आहे. ज्ञानदेव हे समन्वयवादी, साऱ्यांना बरोबर घेऊन जाणारे संतकवी आहेत. त्यांना आधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक जाणीवेच्या लोकसमूहांना एकसमयावच्छेदे करून पुढं न्यायचं आहे. त्या संदर्भात आपली भूमिका मांडताना ते सांगतात, मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक न रोवावे लोकाप्रती. ज्ञानदेव साक्षात्कारी संतकवी असले तरी लौकिक जगातील भूमीवर त्यांचा पाय घट्ट रोवलेला होता. लौकिक, आध्यात्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक सुधारणा करू पाहणाऱ्याला ज्ञानदेवांची ही भूमिका खूप काही सांगू शकेल. केवळ स्वरूपात विलीन होणं, भोग मोक्षाचा लय करणं, निष्कर्म होणं या बाबींनी वैयक्तिक उद्धार होईल, पण तितक्यावरच त्यांचं समाधान नाही. आत्मिक सुखाबरोबरीचं लौकिक सुखही त्यांना हवं आहे. त्यांची आत्मरूप जाणीव म्हणजे अवघं सुख आहे. ज्ञानदेव ज्या युगधर्मात स्थळकाळात जगत होते त्या स्थळकाळाची ज्ञानदेवांसारख्या विभूतीकडून अशा समन्वयवादी दृष्टिकोनाची अपेक्षा होती. ज्ञानदेवांना जरी स्वानुभवांची, आत्मज्ञानाची शिकवण नाथपंथीय गुरुपरंपरेनं सहज मिळाली होती, तरी त्या जाणीवेला व्यापक बळकट पायावर उभी करण्यास ज्ञानदेवांची सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक जाणीव ठरली हे मान्य करावं लागेल.
ज्ञानदेवीचं जे लौकिक चरित्र सांगितलेलं जातं त्यातूनही त्यांना ती दृष्टी लाभली असावी. ज्ञानदेवांना निष्काम कर्मयोग प्रिय असला तरी इतरांनाही म्हणजे योगांना आपापल्या परीनं जीवनात स्थान असल्याचं ते सांगतात. ज्ञानदेव आणि स्वामी स्वरूपानंद यांच्या दृष्टिकोनातून आत्मरूप आणि स्वरूप यांचे नातेसंबंध उलगडून दाखवता येतील. गीतेत एक श्लोक आहे, सर्वभूतस्थम आत्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. ज्ञानदेव त्याचा अनुवाद करताना सांगतात, तरी मी तव सकळ देही असे एथ विचारू नाही, आणि तैसेची माझ्या ठाई सकळ असे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले, बुद्धी घेणे एकले होवावेगा. दोनही विभूतींचं विश्व मुक्तात्मा योग्याच्या दृष्टीला जाणवणारं आध्यात्मिक विश्व आहे. स्वामी स्वरूपानंदांना स्वरूपाठाई सकळ असं जाणवतं, तर ज्ञानदेवांना मी तव सकळ देही असल्याचं जाणवतं. तेव्हा ते आत्मरूप होते आणि स्वामी स्वरूपानंदांचं स्वरूप बनतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा लेखातला भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.